आखाड महिन्यातली चिकनची पार्टी आहे. पाहू शकता मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकर आणि चिकन फ्राय आणि चिकनची रस्सा भाजी. तर आज आपण गावरान पद्धतीमध्ये छानपैकी वाटण काढून भाजी केलेली आहे. तर आज आपण मस्तपैकी पाट्या वरवंट्यावरती वाटण वाटून भाजी करणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी ताट झालेलं आहे तयार आणि आता तयारी करूया आपण. तर पाहू शकता इथे आपण चिकन घेतलेलं आहे आणि हळद आणि वरून मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि एक मिक्स करून दहा मिनिटासाठी आपण तसंच ठेवणार आहोत, म्हणजे हळद आणि मीठ छानपैकी मुरलं जाईल. तर अशा प्रकारे आपण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही साईडला ठेवूया आपण आणि वाटणाची तयारी करूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ओलं खोबरं, तमालपत्र, उभा चिरलेला कांदा, धनं, दोन तीन मिरी आणि दोन तीन लवंगा, छोटी विलायची, आलं आणि एक लसणाचा गड्डा. तर एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आता आपण धनं भाजून घेऊया. धनं थोडंसं आपण गव्हाळसरच भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि इथे कांदा आपण काळसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर कांदा हा काळसर रंगावरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे, गव्हाळसर कांदा हा भाजायचा नाही. चिकनची किंवा प कोणतीही पातळ भाजी करताना, काळ्या वाटणाची भाजी करताना असा काळसरच कांदा भाजला गेला पाहिजे. तर आता आपण थोडंसं तेल टाकून ओलं खोबरं देखील भाजून घेणार आहोत, म्हणजे तळूनच घेणार आहोत. तो ओलं खोबरं आहे त्याच्यामुळे आपण थोडंसं तळून घेणार आहोत. तर काळसर रंगावरती आपण खोबरं असं तळून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण खोबरं इथे तळून घेतलेलं आहे. तर ते देखील आपण काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आता आपण तेल टाकणार आहोत आणि हे वाटण आपण पाट्या वरवंट्यावरती वाटणार आहोत. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि यामध्ये थोडासा कांदा देखील बारीक चिरून टाकलेला आहे. आता तो परतून घेऊया आणि जे आपण चिकन ठेवलेलं होतं दहा मिनिटासाठी ते आता यामध्ये टाकणार आहोत. तर चिकन दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे परतल्यानंतर हे चिकन छानपैकी शिजलं जातं वाफेमध्येच. तर एक दोन तीन मिनटं आपण परतून घेऊया. दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि परतलं गेलं आहे. पाहू शकता पाणी देखील सुटायला लागलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकणामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत, म्हणजे चिकन खाली लागणार देखील नाही आणि वाफेमध्ये हे चिकन शिजलं जाईल बऱ्यापैकी. तर आता ताटामध्ये आपण पाणी ठेवूया आणि याच ताटामधलं पाणी आपण चिकनमध्ये टाकणार आहोत.
आता एक पाच मिनटं झालेलं आहे, पाणी देखील गरम झालेलं आहे. आता ते कढईमध्ये आपण टाकून घेऊया. पाहू शकता चिकनला देखील पाणी सुटलेलं आहे आणि यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेऊया आणि एक दहा ते पंधरा मिनिटांमध्येच हे चिकन शिजलं जाईल. पाहू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. आता झाकण ठेवूया आणि वाटण वाटून आणूया. तर मस्तपैकी आपण पाटा वरवंट्यावरती आज वाटण वाटणार आहोत. पाटा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता ओलं खोबरं जे आहे ते ठेचून घेऊया, म्हणजे बारीक वाटलं जाईल ते. आता थोडंसं आलं जे आहे ते देखील ठेचून घेऊया आपण आणि पाणी टाकून आलं आणि खोबरं बारीक करून घेऊया. ओबडधोबड वाटण वाटायचं नाहीये, छानपैकी बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी देखील मिळून येते. तर अशाच पद्धतीमध्ये बारीक वाटण आपण वाटून घेऊया. तर बारीक वाटण करून घेऊया आपण. तर अशा प्रकारे आपण वाटण करून घेतलेलं आहे आणि येथे चिकन देखील आपलं शिजलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं आहे, यामध्ये मसाले वापरूया. एक चमचा आपण इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. तेलावरती तो परतून घेऊया. तेलामध्ये मसाला छानपैकी परतला गेला की तरी देखील छान येते. यामध्ये तमालपत्र टाकलेलं आहे, तर वाटण टाकूया आणि ते देखील छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत मसाला छानपैकी परतला गेला की तरी देखील छान येते. छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या तरी येण्यासाठी किंवा भाजी चविष्ट होण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. तर पाहू शकता आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि हा मसाला थोडासा शिजून देणार आहोत. तर मसाला पाहू शकता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर इथे आता आपण चिकन टाकून घेऊया आणि थोडंसं आपण फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. तर एक दोन मिनटं आपण परतून घेऊया आणि यामध्ये आपण जे पाणी ठेवलं होतं ते टाकून घेऊया. चवीनुसार थोडंसं मीठ वापरणार आहोत आणि थोडंसं आता ढवळून घेऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गावरान पद्धतीमध्ये छानपैकी वाटण काढून पाट्यावर वंट्यावरती वाटण करून मस्तपैकी अशी प्रकारची भाजी करून पहा, खूप छान होते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. तर गरमागरम बाजरीच्या भाकरबरोबर आपण येथे चिकन केलेलं आहे आणि सुक्कं फ्राय देखील केलेलं आहे.
तर वाटण काढताना आपण जो कांदा आणि खोबरं भाजला आहे तो गव्हाळसर न भाजता अशा प्रकारे काळसर रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. म्हणजे तरी देखील खूप छान येते आणि भाजी चवीला छान लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून भाजी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.